जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम करता माझे सद्गुरू श्री चंद्रकुमारजी यांच्या दिव्य चरणारविंदात साष्टांग प्रणाम करता. आज सत्तावीस जुलै, आज श्रावण सोमवार आहे. सर्वांना श्रावणी सोमवाराचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिव तत्व जे आहे आपल्यात जागृत होवो आणि आपण स्थिर व्हावं, हेच महाराजांच्या चरणी आज प्रार्थना कर करून आपण मागावे फक्त एका रामाजवळ. काय म्हणतात श्री महाराज? आपण मागावे फक्त एक रामाजवळ. <clears throat> साधन चतुष्षष्टय झाल्यावरती साधक शिष्यवृत्तीला येतो. शिष्यवृत्तीला आल्यावर तर त्याचं काम काय आहे? इथे शिष्य म्हणजे कोण आहे? मन, बुद्धी, आपले इंद्रिय आणि देह सकट शिष्य तयार होतो. तर हा शिष्य काय करायचं? शिष्याने सद्गुरूंनी आखून दिलेलं साधन करावे आणि फक्त मागावे एक रामाजवळ. आपण काय करतोय? रामाजवळ न मागता जगभराच्या लोकांकडून आपण मागत असतो. आपण काय करतो? बाहेर बसलेल्या देवळाच्या बाहेर बसलेल्या भिकारीला भिकारडा भिकारडा आहे, काय कमवत नाही, काय धडधाकट दिलेलं आहे, प काय म्हणतात, हात पाय धडधाकट दिले तरीसुद्धा भीक मागतो म्हणतो. आणि आपण काय करतोय? त्याच्याहून वेगळे आहोत का? देवानी आपल्याला एवढं सर्व काही दिलेलं आहे. एकवीस हजार सहाशे श्वास फुकट देवानी दिलेला आहे, रोज आपल्याला देतोय. काय करतोय ते श्वासाचा उपयोग? देवाचं नाव घेण्यासाठी किती वापरतोय आपण? उलट सुलट गोष्टी, ह्या ह्याच्या त्याच्या निंदा नालस्ती करणे, टिंगल टी टवाळकी करणे, ह्याच्यात आपला वेळ घालवतोय आणि आपण त्या भिकारड्याला नावं बोटं ठेवतोय. उणे धुणे काढत असतो दुसऱ्यांचे आणि त्या भिकारड्याला नावं बोटं ठेवतो. आपण पण भिकारीच आहोत. फ फक्त त्याच्यात आणि आपलं काय फरक आहे? तो पोटासाठी भीक मागतोय, आपण सॉफिस्टिकेटेड सगळं असून दररोज आपली लिस्ट भिकार भिकारड्यासारखे दोन हात, देवा मला हे दे, देवा मला प्रेम दे, ह्याच्याकडून जगाकडून मागतोय भीक आपण. मला कुणीतरी प्रेम करा, मला कुणीतरी पैसे द्या, मला कुणीतरी मदत करा. अरे ह्याच्या सर्वाच्या अगोदर कुणाकडे मदत मागावी?
फक्त एका रामाजवळ मागावी, ज्याने हे श्वास आपल्याला दिलेला आहे. हा जो देह चालवतो आहे तो कुठस्थ चैतन्य, राम म्हणा, कृष्ण म्हणा, चिदंबर म्हणा, विठ्ठला म्हणा, पांडुरंगा म्हणा, त्याला जाऊन म्हणावं जे काय मागायचं आहे. सद्गुरू हे बोध करतो की कुणाजवळ मागू नको रे बाबा, आपल्या रामाकडे काय कमी आहे की जे तुम्हाला ते देणार नाहीये. जाऊन मागायचंय तर त्याच्याकडे माग, तो आपले सगळ्या इच्छा पुरवणार आणि सर्वत्र म्हणजे तर इच्छाच नाहीशी करून टाकणार आहे तो. हे मागावं म्हणून इच्छाच होणार नाही आपल्याला, कारण त्रैलोक्याचा राजा आपल्या सोबत आहे, आपला मागे पुढे आहे, आपलं रक्षण करतोय. तर राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे, म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात राजयाची कांताला भीक मागण्याची गरज आहे का हो? दुपारचे जीवना जेवणाची चिंता लागणार आहे का तिला? आता मनात तिने विचार केला की पंचपक्वान तिच्या सामने तिच्या समोर हजर होऊन जाईल. मग आपण सद्गुरूंचे अंकित झालो तर मग आपल्याला कुणाजवळ मागावं हे विवेक असलं पाहिजे. काय म्हणतात श्री महाराज, आपल्या जीवनामधली प्रत्येक क्रिया ही रामाच्या करिता व्हावी, आपले जगणे देखील त्याच्या सेवेसाठी असावे. किंबहुना लहान मुलाला जशी आई, मोठ्या मुलाला जसा बाप, बाईला जसा प्रेमळ नवरा, मुनिमाला जसा मुनीमला जसा सज्जन मालक, नोकराला जसा त्याचा स्वामी, एखाद्याला जसा विश्वासू मित्र, तसा रामरायाला प्रत्येकाला वाटलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाने गोंदावलेस गोंदावल्यास यावे. काय म्हणतात श्री महाराज की जी क्रिया क्रिया म्हणजे चोवीस तासास असं एकही क्षण जाणार नाही जेव्हा देह मन बुद्धी क्रिया करणार नाहीये. कायिक क्रिया, मानसिक क्रिया, वाचिक क्रिया, सर्व क्रिया करत असताना ते कुणासाठी करावं? रामासाठी. रामा हे स्वयंपाक तुझ्यासाठी करते, रामा तुझ्यासाठी चहा बनवते, रामा तुझ्यासाठी बँकेत जाते, रामा तुझ्यासाठी शा शाळेत मुलांना सोडून येते. कसं व्हावं की प्रत्येक नात्यामध्ये महाराज म्हणतायत प्रत्येक, तसा रामरायाला प्रत्येकाला वाटलं पाहिजे. प्रत्येक नात्यात तुम्ही रामालाच पहा. मुलाला जशी आई, मुलगा आईला कवटाळतो तेव्हा आईला रामच मला कवटाळतोय, माझा राम मला कवटाळतोय, हृदयाशी धरा त्याला. मोठ्या मुलाला जसं बाप, बाप राम होऊन काय ॲडमिनिस्ट्रेशनचं जसं लक्ष्मणाला भरता भरता भरताला शिकवलं कशा प्रकारे व्यवहारात राहावे, तसं मोठ्या मुलाला बाप, मुनीमला विश्वासू मित्र, प्रत्येक ठिकाणी आपण त्या रामाला पाहावं. म्हणून प्रत्येकाने गोंदावलेस आले तर कळतील की माझा राम किती दयाळू आहे, कृपाळू आहे, असं महाराज म्हणतात. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधामध्ये जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सगुण उपासनेशिवाय सामान्य स्त्री पुरुषाला समजणे अशक्य आहे.
काय असतं की आपण अगदी पहिल्यांदा म्हटलं की निर्गुण निराकार काही करू नका, ध्यान करा, ध्यानात कुणाला बघू नका, निर्गुणाचा ध्यान करा, ध्यास लागू द्या, असं शक्य नाही आहे. त्याला जन्मजन्मांतराची आपली साधना पुरवावी लागते. काय म्हणतात श्री महाराज इथे की भगवंताची जाणीव झाली, अस्तित्वाची जाणीव, तो माझ्या सोबत आहे, माझ्या आत आहे, बाहेर आहे, सर्वत्र व्यापून आहे. तेव्हा काय होणार? प्रत्येक क्षण त्याच्या ध्यानात जाणार आपल्याला. आणि हे कसं शक्य आहे? सगुण उपासना. हा शरीर सगुणात आलेला आहे, म्हणजे चर अचर वस्तूमध्ये जे काय आपण दृश्याकार पदार्थ बघतो ते सगुण आहे. म्हणून परमात्माची मूर्ती, परमात्माचा ग्रंथ, वेद, वेदांत, शास्त्र, मीमांसा, जे काय डोळ्यासमोर अक्षर ब्रह्म दिसतो आहे, मग चर आणि अचर वस्तूमध्ये परमात्माचं अस्तित्व आहे. त्याला स्त्री पुरुष, आपल्याला सामान्य माणसांना हे समजणं शक्य नाहीये निर्गुण निराकार काय आहे. म्हणून कुठून जावं आपण? सगुणापासून, बेसपासून जावं आपण. आपण पहिली पायरी चढल्याशिवाय दहा पायरी वीस पायरीच्या क्रॉस केल्यावर तर आपल्याला ते देऊळ दिसतं आणि त्याचा गाभारा दिसतो. आपण डायरेक्ट कशी उडी मारू शकतो? नाही करू शकत. म्हणून काय करावं की आपण ग्रंथवाचन, सत्संग, नामजप, नामस्मरण, जप, अनुष्ठान, तीर्थयात्रा हे सगळं सगुणोपासनेमध्ये बसतो. मग जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये रामरायाची इच्छा काम करीत असल्याने आपण आपण जाणले पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये कुणी आपलं विरुद्ध बोलतोय, कुणी आपली निंदा नालस्ती करतोय, त्यात सुद्धा रामरायाची इच्छाच आहे ही आपण जाणून जगलं पाहिजे. इतकेच नव्हे तर व्यवहारदृष्टी आपण योग्य प्रयत्न केल्यानंतर जे चांगले वाईट फळ मिळेल ते रामाच्या इच्छेनेच मिळते अशी श्रद्धा ठेवावी. अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही. सर्व काही राम करतो, खरे करते पण रामाचे, हे नीट लक्षात आणून भगवंताकडे कर्तृत्व द्यावे आणि आपण मीपणाने नाहीसे व्हावे. हा मी पण कुणाला लागलेला आहे? मनाला, देहाला. मन देहाला चिटकून जातो आणि इंद्रियांचा उपभोग करून काय करतो? कर्तृत्व. हे सर्व मी अचीव केलेलं आहे, ह्या सर्व गोष्टी मी तयार केलेल्या आहे. कुणी तयार केलेल्या आहे? पंचमहाभूत कुणाचा? परमात्माचा. पंचेंद्रिय कुणाचे? परमात्माचे. ज्ञानेंद्रिय कुणाचे? परमात्माचे. प्राणवायू कुणी दिलेला आहे? परमात्मानी. अवयव या या ह्याच्या शरीरात कोण फिट केलंय? परमात्म्यानी. हा सिक्स्टी फॉर्टीचा घर कुणाचा आहे? परमात्माचा. स्पेस कुणाचा? परमात्माचा. मग माझं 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 करण्यासाठी माझं काय आहे इथे? विचार करून पहा जरा.
की सगळं रामाचं असून मी रामाचं हिसकावून घेऊन म्हणतोय रामा तुझं काही नाही आहे, हे सगळं माझंच आहे. हे कितपत उचित आहे हे बुद्धीला जेव्हा पटेल तेव्हा कळेल रामा मी किती चुकलो रे बाबा, सगळं तुझंच तुला देऊन फुलं वाहतोय, झाड कुणाचं? रामाचं. आपण वाहतोय आज सोमवार, बेल वाहणारे सर्व एक एकशे आठ बेल व्हायचे आहेत, एक हजार आठ बेल व्हायचे आहेत, त्या बेलाचं झाड कुणाचं आहे? रामाचा. सृष्टीमध्ये आलेला संपूर्ण जग रामाचा आहे म्हटल्यावरती पाणी रामाचा, बेल रामाचा, नैवेद्य रामाचा, साखर रामाचा, मग माझं काय आहे इथे? मी बनवले हो प्रसाद. अरे मी बनवले तर रामानेच दिलेल्या वस्तू घेऊन रामालाच आपण अर्पण करून मी बनवले तर मीपणा कशाला मिरवतोय रे बाबा? खरोखर आपल्या रामाला काय कमी आहे? आपण मागावे फक्त एका रामाजवळ, तो देईल अथवा न देईल, जे देईल त्यात समाधान मानावे. दुसऱ्या कोणाच्याही जवळ आपण कधी मागू नये. त्यामध्ये आपल्या उपासनेला कमीपणा आहे. मात्र देणाऱ्याने स्वखुशीने दिले तर ते टाकू नये. कुणी स्वखुशीने काही देत आहे आपल्याला तर ते टाकू नये आपण. <clears throat> पण कुणाजवळ मागू नये का? श्री महाराज म्हणतात आपल्या उपासनेला कमीपणा आहे. कमीपणा म्हणजे काय? सद्गुरूंचे अंकित झाल्यावर, त्याचे शिष्य झाल्यावरती अजून कुणाकडे मागण्याची बुद्धी जर हो होत असेल तर आपण उपासनेला म्हणजे आपल्या सद्गुरूंना आपण कमीपणा देतोय. त्याला कुठे येऊन आपण बसवतोय? त्रैलोक्याचा राजा तो, त्रैलोक्याचा स्वामी आहे तो, आणि त्याला कुठे आपण बसवतोय? कारकुनीच्या खुर्चीवरती बसवतोय. देणारा देण्यासाठी समर्थ असलेला राम आपल्याला देत असेल, कुणाकडे मागू नये. पण जर कुणी आपल्याला स्वखुशीने देत असेल तर ते टाकू नये. माझ्या आयुष्यात मी नामाशिवाय दुसरे साधन केले नाही. माझ्या गुरूंनी मला नामच दिले, तेच नाम मी सर्वांना देत आहे. तुम्ही ते नाम घ्या, तुम्हाला राम खात्रीने भेटेल. तोंडाने नेहमी राम राम म्हणत जा. भगवंताच्या नामामध्ये जीवाचे कल्याण आहे असं माझा अनुभव आहे. म्हणून ते जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी घ्यावे. कोणत्याही कार्याच्या पाठीमागे भगवंताच्या उपासनेचा बळ असतो. बळ म्हणजे शक्ती कुठे असते? त्या रामनामात आहे. एक छोट्याशा खारीव खार जी होती ती सुद्धा आपल्याला स्वतःला काय करत होती, छोट्या छोट्या आपल्या नखांमध्ये ते वाळू घेऊन जात होती. म्हणजे आपण म्हणतो खारुताईची सेवा आपण करूया, खारीची सेवा घ्या हो महाराज आपण म्हणतो. काय आहे त्याचं तात्पर्य? कमी जास्त किंवा छोटा मोठा काही नसतो, सेवा सेवा असते. म्हणून जिथे उपासनेचा बळ असतो तिथे छोट्याच्या छोट्या कार्यामध्ये सुद्धा प्रचंड शक्ती निर्माण होते. गायीचे रक्षण आणि तिची सेवा इतर कशासाठी नसावी, फक्त भगवंतासाठी असावी. आपण जे काही करत आहोत ते सर्व भगवंतासाठी करत आहोत ही जाणीव राहण्यासाठी त्याचे नाम सतत घेत जावे.
ज्या वेळी समाजातील पुष्कळ माणसे अमर्याद विषयासक्त बनतात त्यावेळी कलियुग सुरू झाले असे समजावे. आता कलियुग कुठे आहे हो? आपण कालखंडात एक एवढे वर्षांचा कलियुग आहे, घोर कलियुग आहे हो. कुठे आहे कलियुग? आपल्या मनात. जेव्हा आपण विषयासक्त होतो, परमात्माला विसरून, त्याच्या नामाला विसरून विषयात दंग होऊन जातो, पार बुडून जातो, तो कालखंड आपला कलियुग. कलियुग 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 कुठेतरी नाहीये, आपल्या मनात कलियुग आहे. जेव्हा मी परमात्माला सोडून दुसऱ्यांच्या विषयात गेले, तक्रार केली, कंप्लेंट केलं, निंदा नालस्ती केली की कलियुग सुरू झालं आपलं. आणि ते कलियुगाचे भोग आपल्यालाच भोगावे लागतील. सज्जनांची बुद्धी भ्रष्ट होऊन ते ते देखील विषयाधीन बनतात. विषयांची प्राप्ती करून घेण्यासाठी वाटेल ते कृत्य करण्याची त्यांची तयारी असते. कुणाला मारून टाकणार, अपशब्द बोलणार, काहीही करणार विषय प्राप्ती करण्यासाठी, पण विषय प्राप्तच झालं पाहिजे एवढी आपली बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. अशा वेळी भगवंताचे नामाचे महात्म्य जो सांगतो त्याच्यावर कठीण प्रसंग यायचेच, पण परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सही सलामत पार पाडेल यात शंका नाही. म्हणून प्रत्येकाने नामाला चिटकून राहावे. जगाचा नाद सोडा आणि भगवंताचा प्रेम जोडा. जगाचा नाद सोडा, कसं सोडायचं जगाचा नाद? कुणाच्याही व्यवहारात पडू नये, दुसऱ्यांना बोध करू नये. आपल्या प्रारब्धाचे भोग भोगण्यासाठीच आपल्याला इतका आपण रडकुंडीला येतो, तर विचार करा की दुसऱ्यांचे भोग आणि कर्म आपण का घ्यावे? प्रत्येकाचा ज्याचा त्याचा प्रारब्ध परमात्माच्या अधीन आहे. आपण फक्त त्यांना साथ सोबत कष्टाच्या वेळेस आपण साथ सोबत देऊ शकतो, पण त्याचे प्रारब्ध आपण घेऊ शकत नाही. राम करता म्हणेल तो सुखी आणि मी करता म्हणेल तो दुःखी. सर्वता दुःखीच राहणार आहे. नित्य उठून सकाळी उठून एक धन्यतेचा भाव अर्पण करावा. रामा अपा, तू सगळं काही मला दिलेलं आहे. म्हणून जेव्हा आपण थँक्यूची भावना, कृतज्ञता व्यक्त करतो, तो माणूस काय होणार आहे? <clears throat> दुःख जरी आले तर दुःख सोसण्याचा सामर्थ्य राम त्याला देतो, यात शंकाच नाही आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.